नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे आपला जो कापूस आहे याला आपण आता तणनाशकाचा वापर या ठिकाणी करणार आहोत. बघू शकता पाऊस पडलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रमाणात ओल आहे. आता ओल असल्यामुळं आपण या ठिकाणी तणनाशक म्हणून hitweed मॅक्स या ठिकाणी वापरणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला तणाचा बंदोबस्त तर होतच असतो, परंतु त्याचबरोबर एक महिनाभर जे उगवणारं तण आहे हे या ठिकाणी उगवणार नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी hitweed मॅक्सचा वापर करणार आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारे फवारणी करून व औषधाचं प्रमाण हे योग्य वापरणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघूया आपण आज फवारणी केल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला त्याचा रिझल्ट येतो. फवारणी केल्यानंतरचा व्हिडिओ देखील आपण चॅनलवर या ठिकाणी टाकणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेतीविषयक व्हिडिओसाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद.